तुम्हाला पण नेहमी तरुण दिसण्याची इच्छा आहे का? तर हा व्हिडिओ नक्की बघा. एरंडेल हे आपल्या पूर्वजांनी सांगितलेलंच आहे. पूर्वीच्या काळी आपल्याला ते आपले आई वडील देत होते, पण हळूहळू हे कुठेतरी विसर पडायला लागलेला आहे की एरंडेलाचं सेवन आपण आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी सुद्धा करू शकत असतो. एरंडेलाचा जो भावप्रकाशानुसार सांगितलेला जो काही रेफरन्स आहे हा खाली आहे, तो जरूर तुम्ही बघू शकता. आणि एरंडेल हे उष्ण असतं, त्याचबरोबर ते आपल्या आतड्यांमध्ये जो चिकटलेला मल आहे तो बाहेर काढण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर आपल्या स्किनमध्ये जी काही टॉक्झिन साठलेली आहे ती बाहेर काढण्याचं काम सुद्धा एरंडेल करत असतं. त्यामुळे ज्यांना अम्लपित्त आहे किंवा शीतपित्त उठत आहे त्यांच्यामध्ये एरंडेल वापरू शकत असतात. त्यामुळे हे कोणीही वापरू शकतो, परंतु ते वापरताना वैद्यांचा सल्ला घेणं ही तेवढाच महत्त्वाचा असतो. विदाऊट डॉक्टरांनी सजेस्ट न करता ते घेऊ नका. डॉक्टरांनी जेव्हा सजेस्ट केलेलं असेल तेव्हाच तुम्ही एरंडेल घेऊ शकता. त्यासाठी रेग्युलर एक चमचा रात्री झोपताना एरंडेल तुम्ही घेऊ शकता. लाकडी घाण्यावर तयार केलेलं जर ते एरंडेल असेल तर ते जास्त उपयुक्त पडेल आणि त्याच्यामधले पोषक द्रव्यही तुम्हाला मिळू शकतील. त्यामुळे एरंडेल तेल हे आपल्या आहारात असणं गरजेचं आहे.